ज्याला येते त्यांनी फक्त हात वर करायचा. हा, सांगतो. हा.
भक्कम.
काय नाव आहे?
भक्कम.
भक्कम. भरे भटजीचं कला क जोडलेला आहे आणि म, भक्कम. आता मला एक जोड अक्षर सांगा बरं, क ला क जोडलेलं एखादं कोण सांगतंय? क ला क जोडलेलं अर्थपूर्ण शब्द. हा.
रक्कम.
काय?
रक्कम.
शाबास. काय?
रक्कम.
रक्कम. बर, रक्कम कोण लिहून दाखवते फळ्यावरती? फळ्यावरती कोण लिहून दाखवते? हा, चल तू लिहून दाखव. शाबास, रक्कम. हा, पुन्हा आणखी क ला क आणखी जोडलेला आणखी एखादा अक्षर कोणाला येते? नाही येत. मी लिहून दाखवतो, तुम्ही वाचा. ज्याला येते त्यांनी फक्त हात वर करायचा. हा, कोपऱ्यातला.
मुक्काम.
काय?
मुक्काम.
मुक्काम. कुणाला येते वाचायला? हा, सांग, मधली सांग.
दख्खन.
काय?
दख्खन.
दख्खन. तर आता तुम्हाला चांगल्या प्रकारे जोडाक्षर आता लिहायला.